नमो बुद्धाय जय भीम मंगल हो भिक्खू सांगाज युनायटेड बुद्धिस्ट मिशन द्वारा सर्वोदय महाविहार टिळकनगर चेंबूर येथे एकोणऐंशी वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला जागतिक कीर्तीचे बौद्ध धम्मगुरू पूज्य भदंत डॉक्टर राहुल मोदीजी महाथेरो विपशनाचार्य यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले यावेळी संस्थेचे पदाधिकारी अरविंद निकाळजे संजय कांबळे नितीन मोरे सिद्धार्थ काकडे सचिन भाऊ रोकडे स्नेहल गायकवाड तेजस्विनी रोकडे अन्ना कोटियन ज्येष्ठ पत्रकार तानाजी कांबळेग्रहाचे अधीक्षक आणि वसतिग्रहातील विद्यार्थी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते जागतिक कीर्तीचे बौद्ध गुरु विपशनाचार्य पूज्य भदंत राहुल बोधीजी महातेरो यांच्या प्रमुख उपस्थिती माझे मध्ये झालेल्या ध्वजारोहणाचा हा कार्यक्रम आपण पाहू शकता स्वातंत्र्य दिनानिमित्त परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस प्रथम पुष्पहार अर्पण करण्यात येईल त्यानंतर दीप विनंती करतो साहेब रोखडे साहेब आणि सर्व गिरू सकाळी वरती Dr. Bapak saya memberikan ancam. Dr. Bapak saya memberikan ancam. ¿Qué hacemos? ¿Qué tal? कोड <laughs> <laughs> आज आपल्या भारत भारतभाषेचा भारतभूमीचा अतिशय भाग्यशाली फारच आनंद आहे आणि फार सुख शांती देणारा असा मला स्वार्थ पाहिजे एकोणऐंशी स्वातंत्र्य दिवर्षीप्रमाणे आपण सर्व झाल्यामुळे आपल्या राष्ट्रीय ध्वजाचं त्यांना अभिवादन करून बंधन करून आपण त्या ध्वजारोहण करणार आहोत नंतर आपण कार्यक्रम घेऊ शकतो

डॉक्टर आंबेडकर राष्ट्रध्वजाचा भारत देशाचा हिक्म संघाचा पांचशिलाचा स्वातंत्र्य दिनाचा भारतीय संविधानाचा अतिशय आनंद स्वातंत्र्य दिनाच्या मंगळ एकूण सगळ्या स्वातंत्र्य दिनाचा सन्मान करून सर्वप्रथम राष्ट्र या ठिकाणी आपण सर्वांनी लवकर म्हणायचे आहे जन मन विनायक जय हे भारत भाग्य विधाता पञ्जाब सिन्द गुजरात मराठा हिमाचल यमुना यमुनानन्द उच्चल जल जितरङ्ग बने जागे शुभ भारत पाता की भारत पाता की राष्ट्रध्वजाचा राष्ट्रध्वजाचा भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा आजचा दिवस संपूर्ण या भारत भारतभूमीवर भारतवर्षामध्ये सर्वोत्तम अत्यंत आनंदाचा फार उत्सवाचा असा हा राष्ट्रीय सण आहे हा राष्ट्रीय सोहळा आहे ज्या दिवशी आपला भारत देश एकोणीसशे सत्तेचाळीसला पंधरा ऑक्टोबर पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट या पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला ही आपली भारतभूमी पार तंत्र्यातून दुसऱ्यांच्या गुलामीतून स्वतंत्र झाली तो क्षण फारच महत्वाच्या आनंदाच्या स्वातंत्र्याचा क्षण आपल्या सर्वांसाठी होत आहे हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी भारतवासीच्या मित्रांनी सर्व आपल्या बंधू भगिनीने आज मोठा त्याग मोठा संघर्ष वर्षानुवर्ष केलेलं आहे अनेकदाची त्यामध्ये आहुती दिलेली आहे हे सर्व आपल्या या पूर्वज तंत्रभगिनीने जे काही केलं ते तुम्हा आम्हा सर्वांना स्वातंत्र्य या महान अशा स्वातंत्र्याचा लाभ मिळत राहावा आपले मानवी जीवन स्वातंत्र्य उपभोगत मंगलमय आनंदमय पार पडावं भारत माहितीचा विकास व्हावा उन्नति व्हावी प्रगती व्हावी आणि स्वतंत्र विचाराने एकजुटीने संविधान आपण निर्माण करून परमपूजोजी सत्व डॉक्टर पर बाबासाहेब आंबेडकर यांना संविधान सभेचं अध्यक्षपद संविधानसभेच्या ड्राफ्टिंग पदाचे अध्यक्ष त्यांना बनवण्यात आलं आणि हे संविधान या भारत भूमीला सुरक्षित ठेवण्यासाठी भारतात राहणाऱ्या सर्व बंधू बंधूंच्या सुखशांतीसाठी सर्वांच्या प्रगतीसाठी बंधू भावनेने सर्व लोकांनी राहावं बंधुता समता स्वातंत्र्य बंधुता या सर्व महान अशा मूल्याचा आपण सन्मान करून भारतातील सर्व लोक पुढ्या गोणागोविंदाने आनंदाने राहू आपली उन्नती करावी प्रगती करावी आणि भारत मातेला सर्वोच्च स्थानावर जगामध्ये आपण यावं हो। एके दिवस हा भारत गुरु होता असा भारताचा जुना इतिहास आहे आजही आपल्याला भारताचा गुरु म्हणून मानलं जात असते आणि त्या पदावर आपण विराजमान होत आहोत सर्व दिशेने भारता प्रगती करत आहे एकत्रित रात्र दिवस आपल्या भारतमिबल विकासाचे प्रगतीचे कार्य आपल्या भारत शासनाच्या वतीने महाराष्ट्र शासनाच्या वतीने आणि सर्व प्रांतीय शासनाच्या वतीने मोठ्या प्रगतीपथावर आपण जाण्याचा संकल्प करून वाटचाल करत आहोत किंवा तुम्हाला सर्वांसाठी मोठी आनंदाची बाब आहे अजूनची बाब आहे नेहमीप्रमाणे पंचेचाळीस वर्षापासून आपण सत्तेचाळीस वर्षापासून या ठिकाणी ध्वजारोहण करत असतो राष्ट्रगीत आपण म्हणत असतो आजीच आपण आपल्या सर्व बलिदान Raja Dukani yang sebentar kita sedi dengar dan abiwadu kalau kita semarang kalau apa ras lagi ya kita ini masih dah ini apa dia kalau berada di sini kasih kita bantu sila pergi ke gaya itu ani antara pelanggar itu sampai कलविच्छं विदुरयानं देवरूपं सुजीव विमलचक्रुगविर्घोष गौरवर्णं सुखाय अभयचित्तं सुरत सुरतधर्मं सुखेम रदरजं सुजलनेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि दुर्गप्रभरत्नतु साधु वरदानतु आद्यकुलभूषतु भीमराजा सकल विद्यापति ज्ञानसतसन्तति शास्त्रशासनमति भुद्धि पङ्कदानवरा पङ्कदानरा रत्नस्वजनु भगवन्त हंसा करा भक्तजा चौराय शङ्करि शङ्करधरिताकरि आपला हरि मुरि रौद्ररूपा

महान देव त्या डॉक्टर दिला त्याचा आपण ज्ञानाच्या प्रकाशाचा मार्ग धम्म मार्ग बौद्ध मार्ग राखली त्यांचे स्मरण